पुन्हा एकदा संगमेश्वर तालुक्यात येऊयात. अमोल, धन्यवाद तू दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. संगमेश्वर तालुक्यामधले पावसाचे नेमके काय अपडेट आपल्यापर्यंत स्वप्नील घाग पोहोचवतोय. स्वप्नील,
हवामान विभागाने ratnagiri जिल्ह्याला कालच red alert दिला होता आणि त्यानुसार ratnagiri जिल्ह्यातील उत्तर ratnagiri मध्ये खूप मोठ्या प्रमाणात आज सकाळपासून पाऊस झाल्याचं पाहायला मिळत आहे. विशेष करून खेडमध्ये जे आहे ते jagbudi नदी आज सकाळपासून धोक्याच्या पातळीच्या वर पाहायला मिळाली. chiplun मध्ये देखील अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचलं होतं. इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस chiplun मध्ये झाला नाही, त्यामुळे वाशिष्ठी नदी ही पात्रातूनच वाहत होती. मात्र jagbudi नदी ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये ओसांडून वाहत होती आणि याचा परिणाम खेडमधल्या बाजारपेठेवरती पाहायला मिळाला. मटण मार्केट परिसरामध्ये आज सकाळपासून पाणी असणं शिरल्याचं पाहायला मिळालं. तिकडे नारंगी नदीला देखील पूर आल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे खेडमधलं जे जनजीवन आहे हे कुठेतरी विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं. दुसरा जो एक परिणाम मानावा लागेल तो म्हणजे khed आणि dapoli चा जो मुख्य मार्ग आहे त्या मार्गावरचा रस्तेच वाहून गेल्यामुळे हा मुख्य मार्ग वाहतुकीसाठी बंद असल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या या ठिकाणी dapoli मध्ये जाण्यासाठी पर्यायी मार्गाचा वापर केला जातोय. दुसरीकडे जर बघितलं तर guhagar मध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, मात्र guhagar ला मोठी नदी नसल्यामुळे त्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात पूर येत नाहीयेत किंवा पूर परिस्थिती तिथे पाहायला मिळत नाहीये. मात्र ग्रामीण भागामध्ये झाडांची पडझड असेल किंवा दरड कोसळण्याचे जे सत्र आहे ते आज दिवसभर पाहायला मिळत आहे. भातगावमध्ये आज सकाळीच मोठी दरड कोसळली होती आणि त्या ठिकाणी.
त्यामुळे एकंदरीतच संगमेश्वर असेल किंवा आजूबाजूचे सगळे तालुके असतील, इथे सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस आहे आणि त्याचे परिणाम देखील आपल्याला पाहायला मिळतात. स्वप्नील, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहिती.